सावली तालुक्यातील कोंडेखल येथील गेल्या पाच वर्षापासून निवडून आले तेव्हापासून आजपर्यंत सरपंच पदाधिकारी कार्यरत आहे. गावातील विकास कामांवर सरपंच व सदस्य आपापल्या वार्डात ढुंकून सुद्धा पाहत नाही. ग्रामसभा बरोबर घेत नाही. मनमानी कारभार सुरू असते. ग्रामपंचायतला चौदा व पंधरावा वित्त आयोगाचा निधी उपलब्ध असून कुठे खर्च केला म्हणून नागरिक विचारले की उडवाउडवीचे उत्तर देतात. मग निधीचा कुठे उपयोग केले, पाच वर्षात कुठे विकास कामे केली की नाही याची चौकशी झाली पाहिजे, अशी गावातील नागरिकांची मागणी आहे. शिक्षण, आरोग्य, अंगणवाडीवर जो निधी खर्च करायचा आहे तो आजपर्यंत खर्च झाला नाही. कोरोना काळात अंगणवाडी सेविकांचा भत्ता मिळाला नाही. अंगणवाडीमध्ये पाण्याची सुविधा नाही, शौचालयाची सुविधा नाही, परिसरातील साफसफाई केलेली नाही. अंगणवाडीला लागून पाण्याची टाकी आहे, तिथे कचरा साफ न केल्यानं तेथे परवा साप निघाला. अंगणवाडी सेविका याची माहिती दिली असता टाकीजवळील कचरा साफ करण्यात आला. लहान मुले अंगणवाडी परिसरात खेळत असताना काही अनुचित घटना घडल्यास जबाबदारी घेणार का, असा प्रश्न उद्भवत आहे. ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांना गावातील समस्या दिसत नाही का, असा संतप्त सवाल नागरिक करीत आहे. ग्रामपंचायतमध्ये आज पावेतो किती निधी आला, कोणत्या विकास कामामध्ये खर्च झाला हे गूढ निर्माण झालाय. ग्रामपंचायत गावातील नागरिकांना कैराची टोपली दाखवत आहे. गेल्या तीन ते चार वर्षापासून दामोदर पेंदोरकर व बंडू कन्नमवार यांच्या घरापर्यंत दोन्ही साईडच्या नाल्या बुजून आहे. वारंवार ग्रामपंचायतमध्ये सरपंच यांना सांगून सुद्धा जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून आजपर्यंत नाली उपसा केले नाही. पाणी साचते, पाण्याचा निचरा होत नाही. येणाऱ्या पावसाळ्यात आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्यास ग्रामपंचायत जबाबदारी घेणार का, असा सवाल वार्डातील नागरिक करत आहे. ग्रामपंचायत कारभारात अनियमितता आणि दुर्लक्षामुळे नाल्यात सफाई होत नाही. नालीतील कचरा आणि पाणी साचल्यामुळे दुर्गंधी येते, ज्यामुळे आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. पावसाळ्यात पाण्याचा निचरा होत नाही. मुरलीधर शेरकी ते अरुण कंकडालवार घरापर्यंत नाली बांधकाम करण्यात आले, परंतु तीन महिने झाले नसताना सुद्धा नालीला तडे गेले. अरुण कंकडालवार यांच्या घरासमोर रोडवरील माती नालीच्या साईडला टाकल्यानं रोडवर खाल भाग झाल्यानं भरपूर पाणी जमा होत असल्यानं घराकडे जायला अडचण निर्माण होत आहे. नाली बांधकाम निकृष्ट दर्जाचे झाले. संबंधित कंत्राटदार व सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी व अभियंता यांच्यावर चौकशी करून कारवाई करण्याची मागणी सुरेश कन्नमवार यांनी केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.